नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. उन्हाळा सुरू झाला आहे, मग घरात काहीतरी थंड व्हायलाच हवं, म्हणून आज मी कुल्फी कशी बनवायची ते दाखवणार आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. हे मी 1/2 लिटर दूध घेतलेलं आहे. हे माझं रोज घरी दूध येतं तेच घेतलेलं आहे मी. 1 चमचा डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, अर्धा चमचा वेलची पावडर आहे, 1 वाटी साखर घेतली आहे. इथं मी 1 चमचा मिल्क पावडर, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि 1 चमचा कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आपण आता गॅस पेटवलेला आहे. अगोदर आपण कॅरेमल करून घेऊ. इकडे आपली साखर वितळते तोपर्यंत आपण इथं याच्यामध्ये थोडं दूध घालून हे एकजीव करून घेऊ. आता ही साखर वितळायला सुरुवात झालेली आहे. मी थोडी गॅसची फ्लेम बारीक करून घेते. आता ही साखर पूर्ण वितळलेली आहे. हे दूध आहे, मी हे दूध याच्यामध्ये थोडं थोडं करून घालते. हे साखरेचं कॅरेमल जरी आपल्या ह्याला उलटण्याला चिकटलं तरी काही घाबरून जायचं कारण नाही. जसं जसं हे दूध उकळत जाईल तसं तसं ते वितळणार आहे, याच्याबरोबर हे वितळून जाईल. आता हे आपलं दूध 5 मिनिट शिजलेलं आहे. आता मी काय करणार आहे, हे mix milk powder, custard powder आणि कॉर्नफ्लॉवर हे मिक्स आहे, ते याच्यामध्ये मी थोडं थोडं करून याच्यामध्ये घालणार आहे. एका हाताने हलवत राहायचं आणि एका हाताने थोडं थोडं घालत राहायचं, एकदम नाही ओतायचं, हळूहळू हळू घालून घ्यायचं.
आपण हे मिश्रण घातल्यानंतर मिल्क पावडरचं हे मिश्रण ह्याच्यामध्ये घातल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम लोच ठेवायची. अर्धा चमचा वेलची पावडर घालू. आता आपलं हे मिश्रण शिजलेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि याला आपण थंड करून घेऊ. आता याच्यामध्ये मी हे डेसिकेटेड कोकोनट आहे हे घालते. 2 चमचे घेतलेले आहे. आता आपण हे थंड करून घेऊ. आता आपलं हे कुल्फीचं मिश्रण थंड झालेलं आहे. आपण या कुल्फी मोल्डमध्ये भरून घेऊ. आता हे 2 पेपर कप आहेत माझ्याकडे, याच्यामध्ये पण मी भरून घेते. आता हे रात्रभर मी सेट व्हायला ठेवून देते फ्रीजमध्ये. आता आपली कुल्फी सेट झाली का बघू. छान पद्धतीने सेट झालेली आहे कुल्फी आपली. आता आपण काढून घेऊ. छान झाली आहे आपली कुल्फी. एकदम साधे आणि सोपे पद्धतीने आपण कुल्फी बनवलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.